नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तशी ही बातमी जरा जुनी आहे, पण जे गुंडगिरी करतात किंवा ज्यांच्या आपण खूप मोठे आहोत आणि आपण कुणाच्या बापालाही घाबरत नाही असं म्हणणारे, ज्या वेळेस पोलिसांचा खाक्या त्यांच्यावरती पडतो त्यांचे काय हाल होतात ते या व्हिडिओमधनं आपण पाहतो आहोत. मंडळी, ही पुण्याची घटना आहे. खडकवासला भागात एक गावगुंड जो नेहमी म्हणायचा आपण किसी के बाप को डरते नाही, आपण कुणाला घाबरत नाही, आणि मग ज्या वेळेस पोलीस खाक्यात दाखवतात त्यावेळेस ते ढसाढसा रडायला लागतात. तर खडकवासला या भागात घरफोडी करणं, तोडाफोड करणं आणि तोडाफोड करणारा हा गुंड सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. वैभव त्याचं नाव आहे आणि त्याला पोलिसांनी चांगलाच चोप दिला आहे. वैभव इक्कर असं हा सराईत गुन्हेगार आहे आणि आपण किसी के बाप को डरते नाही वगैरे म्हणणारे हे गुंड आता ज्यावेळेस पोलिसांचा खाक्या त्यांच्यावरती पडतोय, खमक्या पडतोय, त्यावेळेस मात्र ढसाढसा रडायला लागतात. त्यामुळे हा व्हिडिओ दाखवण्याचा एकमेव उद्देश इतकंच आहे की आपण देखील आपल्या नीतिमत्तेत राहूनच जगलो पाहिजे, वागलो पाहिजे. आपण कुठल्याही अशा पद्धतीचं कृत्य केलं नाही पाहिजे ज्यामुळे मा समाजातील व्यक्तींना आपल्यामुळे इजा पोहोचेल. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.